शिवरायांच्या पुतळ्याचे पैसे नारायण राणेंच्या निवडणुकीसाठी वापरले असा गंभीर आरोप ठाकरेंच्या सेनेचे आमदार वैभव नाईकांनी केलाय. तसंच सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनामधूनच खर्च करण्यात आलेल्या निधीतही मोठा भ्रष्टाचार झाल्याचं नाईकांनी म्हटलंय. यावर तो कार्यक्रम नेव्हीचा होता, नाईकांना देशाच्या नेव्हीवर संशय आहे का असा सवाल nilesh rane उपस्थित केलाय.
या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौ या, या, हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले, तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे, म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे.
तुला नेमकं काय हवंय, काय पाहिजे काय? वेळ जात नाही. आम्ही काय व्हिडिओ गेम वगैरे पाठवतो बाबा तुला, तुझा टाइमपास होत नसेल तर. पण उगाच कुठलेही आरोप करायचे. आता ज्या- जो कार्यक्रम नेव्हीने हाताळला, राज्य सरकारने नेव्हीकडे पैसे दिले, हँडओव्हर केले, तू स्वतः पास घेऊन ते बघायला आलास, तेव्हा नाही वाटलं याच्यात भ्रष्टाचार झालाय? तिथे मस्त गुबगुबीत बसला होता ना खुर्चीवर, मग तेव्हा नाही वाटलं भ्रष्टाचार झालाय? तुझ्यावर आरोप झाले ना की तू पुतळ्याच्या त्या कोसळण्यामध्ये तुझा हात होता म्हणून तू हे बाहेर काढलंस.